चला, मी आज बनवणार इथं बटाट्याचे पराठे. त्यासाठी मी इथं कढईमध्ये पाणी ठेवले, त्याच्यामध्ये जाळी ठेवली आणि जाळीवर गाळणी ठेवली आणि असे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे. असे शिजवलेले बटाटे जर असतात ना, कारण की याच्यामध्ये पाणी घुसत नाही, मग पूर्ण सुक्का बॅटर बनतं आपलं. तर असे शिजवून घ्यायचे बटाटे, तर पराठे पण छान आणि मस्त येतात. त्याच्यानं काय होतं ना, पराठे आपले मस्त येतात. त्यासाठी मी असे बटाटे शिजवून घेतले ना, आता असे साल काढून घेणार आहे मी. साल काढून मी असं मॅश करून घेणार आहे. पावभाजी मॅकरने असं मॅश करून घेणार आहे. आणि साईडलाच मी कांदे, टमाटे, हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट असं बनवून ठेवलेली आहे. तर आता हे सर्व काही असं मी मॅश करून झालं का, याच्यामध्ये आता हे सर्व काही साहित्य आपल्याला इथं या बटाट्याच्या बॅटरमध्ये टाकायचं आहे. आणि पूर्णपणे हे बॅटर, हे सर्व साहित्य टाकून आपल्याला हे बॅटर पूर्णपणे तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सर्व काही साहित्य याच्यात टाकून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये थोडी हळद, 2 चम्मच चटणी, अर्धा चम्मच जाडसर चटणी, थोडं जिरं, चाट मसाला, हिंग, चवीनुसार मीठ. त्यानंतर आपल्याला इथं हा असा एक निंबू पिळून घ्यायचा आहे. हे आता सर्व मिक्स करून आपलं बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर चला, साईडला आटा मेकरमधूनच पीठ भिजून घेतलेलं आहे, कारण की खूप छान आणि मस्त सॉफ्ट पीठ भिजलं जातं, म्हणून आटा मेकरमध्ये भिजून घेतलेलं हे मी पीठ. तर चला, असं लोडी बनवून घ्यायची, मस्त पीठ चोळून असं गोळा छोटासा मस्त असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि त्याला आपण पुरणपोळी करतो ना, तसं त्याला थोडंसं असं चप्पट करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जेवढं लागेल ना तेवढं हे सारण असं भरायचं आहे. हे बघा, हे बॅटर तेवढं आपल्याला भरायचं आहे. आणि असं मस्तपैकी आपण मोदक बनवतो किंवा पुरणपोळी बनवतो ना, तशा प्रकारे आपण याला हे करून घ्यायचं आहे आणि मस्त असं लाटून घ्यायचं आहे. हे असं मस्त लाटून घ्यायचं आहे.
असं पूर्णपणे मस्त लाटलं जातं, फाटत नाही, तुटत नाही. आपण थोडं जास्त सारण भरलं होतं मी, ते बॅटर जास्त भरलं होतं म्हणून थोडंसं निघत होतं ते बाहेर, पण काही निघत नाही आणि फाटत पण नाही. खूप छान आणि मस्त. थोडंसं आता वरून तेल लावून घ्यायचं. त्यानंतर मी थोडं आता पलटून घेते. इथं पण आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. बघा, खूप छान मस्त वाफ पण निघते आणि खरपूस असा मस्त पराठा आपला होतोय. हे बघा, मी आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते. अजून एक पराठा मी असाच तुम्हाला बनवून दाखवते. हा बघा, मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. परत तुम्हाला एक बनवून दाखवते अजून. हे बघा, असा गोळा घेऊन घेतलेला आहे मी. तशाच पद्धतीने असं थोडंसं मोठं चाडं बनवून घ्यायचे मस्त. पहिल्या पराठ्याला थोडंसं जास्त बॅटर भरलं गेलं होतं, तर आता थोडं कमी भरते मी, कारण की फुटत नाही मग ते, नाहीतर मग सारण जास्ती झालं की बाहेर निघतं ते. अशा प्रकारे थोडंसं हे सुक्कं पीठ लावूनच मला थोडं लाटता येतं. हे बघा, मस्त फाटत नाही, तुटत नाही, खूप छान मस्त असं लाटला जातो. अशाच प्रकारे हा पण लाटून घेतलेला आहे. बघा, खूपच छान मस्त आणि पूर्ण गोल आलेला आहे. तर याला पण मी आता इथं थोडंसं तेल टाकते. याला पण तसंच मी आता मस्त खरपूस शेकून घेणार आहे.
याला आता पलटून देते. एकच नंबर मस्त शेकला गेला. याला पण आता मी थोडं वरून तेल टाकते. तेल टाकल्याने काय होतं ना, असं खरपूस मस्त शेकला जातो आणि खायला पण खूप छान मस्त चव येते त्याची. आमच्या घरी सर्वांनाच खूप आवडतात बटाट्याचे पराठे, तर म्हणून मी हप्त्यामध्ये एक वेळा दोन वेळा बनवतच राहते. अजून एकदा परत पलटवते त्याला. खरपूस असा मस्त शेकला गेले की मग एकच काढते. हा बघा, हा पण काढून घेतला मी.